नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, युट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता पवना थडी जत्रेमधील जो सेकंड पोर्शन आहे या ठिकाणी सर्व फूड स्टॉल आहेत आणि फूड स्टॉल या ठिकाणावरून आता सुरू होत आहेत. काय काय आहे वैशिष्ट्य या स्टॉल मधलं ते आता आपण बघणार आहोत. आतमध्ये आल्यानंतर जे थर्ड रो आहे या थर्ड रो मध्ये आपण बघतोय हे मांडे तयार केले जात आहेत. गरमागरम चुलीवर तयार केले गेलेले हे जे मांडे आहेत त्या पहिल्याच स्टॉलवर उपलब्ध आहेत. 120 रुपयाला एक अशा पद्धतीने या ठिकाणी मांडे आहेत. या मांड्यांबरोबर तूप सुद्धा आहे. 120 रुपयाला एक.
कोथिंबीर वडी का बघा दिली आहे कोणाला नाही
मित्रांनो, या ठिकाणी उकडीचे मोदक जे आहेत हे आपण अवेलेबल आहेत. केवढ्याला एक? 30 रुपयाला एक. ही संपूर्ण पहिली लाईन जी आहे ही सर्व व्हेज कॅटेगरीमध्ये आहे आणि यामध्ये आता आपण अनेक पदार्थ आहेत. इथं काही ठिकाणी पाणीपुरी आहेत, काही ठिकाणी वडापाव आहेत,
20, 40, 150.
आप्पे तयार होतात.
हा करा ना.
देतो मी 5
हो हो.
किती आणू
या ठिकाणी दही वडा आणि छोले भटुरे, कचोरी हे पदार्थ आहेत.
गरम आहे का ते? गरम आहे ना? एक अजून एक. नाही, अजून दोन.
दोन देऊ का?
हा, एक घेतली ना मी, अजून दोन द्या. तीनची ऑर्डर.
बर्फाचा गोळा.
दादा, शेगाव कचोरी खाऊन बघ.
मित्रांनो, हा मिनी कचोरी चाट आहे, जे कटोरी जी आहे ही तयार केली जाते, त्याच्यामध्ये चाट, ज्यामध्ये वेगवेगळे वेगवेगळे पदार्थ.
कटोरी. त्याच्यात येतात. हा प्लेन आहे.
ही अशा पद्धतीने तयार केला जातो. हा प्लेन कटोरी चाट आणि हा चीज कटोरी. का याची कशी किंमत आहे?
प्लेन जो आहे तो 50 आणि चीज जो आहे तो 70.
प्लेन चाट जो आहे हा 50 रुपयाला आहे आणि चीज जो आहे हा 70 रुपयाला आहे. मित्रांनो, या स्टॉलवर आपल्या मोमोज जे आहे ते स्टॉल नंबर 90 हिमालय मोमोज नावाने तयार केलेले आहेत आणि गरमागरम मोमोज या ठिकाणी आहेत. मित्रांनो, हे तंदुरी मोमोज आहेत. हा संपूर्ण व्हेज सेक्शन आहे, त्यामुळं मित्रांनो, स्टॉल नंबर 78 वर ह्या ठिकाणी एक वेगळं थीम आहे की महाराष्ट्रामधील जे पदार्थ आहेत, पारंपरिक पदार्थ जे आता खूप अवेलेबल नाहीयेत, नामशेष होत आहेत.
नगर साईडला.
नगर साईडचे हे शेंगोळे भाजी आपण यांच्याकडे अवेलेबल आहे.
हुलग्याचं.
हुलग्याच्या पिठापासून तयार केले गेलेले हे शेंगोळे आहेत. स्टॉल नंबर 134 वर या ठिकाणी हे जे पापड आहेत, मसाला पापड, मिक्स कडधान्यापासून तयार केलेले जे पापड आहेत, जे मसाला लावून तयार केलेले आहेत, त्या 40 रुपयाला या ठिकाणी देण्यात येतोय. आणि असा हा फुल साईज पापड आपण बघतोय. आणखीन एक स्टॉल आहे ज्याच्यामध्ये मासवडी भाकरी, शेंगुळी प्लेट, मासवडी प्लेट, बाजरीची भाकरी अशा पद्धतीचे पदार्थ, एक वेगळे पदार्थ या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत. ही आहे मासवडी.
मासवडी.
पार्सल इथं खायचे.
मासवाडीचा रस्सा हा जो आहे आणि या आहेत शेंगुळे.
आनंद घ्या. आनंद घेत असताना आपले
अतिशय वेगळा
एक मिनिट, एक
मौल्यवान वस्तू
पदार्थ या ठिकाणी आहे.
दादा.
काय विकतोय?
पंढरपुरी चिवडा विकतोय मी.
बघू कसा आहे.
बघा ना.
मित्रांनो, हा मुंबई भेळ पंढरपुरी चिवडा.
आपल्या स्टॉलला काका स्टॉल नंबर आपला 118.
स्टॉल नंबर?
आपल्या स्टॉल मध्ये पंढरपुरी शेंगदाणा, पंढरपुरी चटणी, तसेच चिवडा आणि गुळाचा लाडू सुद्धा आहे. आपण आपला स्टॉल बघू शकता, स्टॉल नंबर 118.
काय पाहिजे तुला? तुषार. लाडू पण येतो.
मित्रांनो, या ठिकाणी नॉनव्हेज शोरबा जो आहे.
पवनाथडीत आलेल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. पवनाथडी जत्रेत आलेल्या.
मित्रांनो, या ठिकाणी आता नॉनव्हेज सेक्शन जो आहे हा सुरू झालेला आहे आणि या नॉनव्हेज सेक्शन मध्ये आपण जाऊयात, बघूयात नॉनव्हेज मध्ये काय काय आहे ते. जे आहे खानदेशी नॉनव्हेज सेंटर आहे. चिकन थाळी, फिश थाळी, अंडा थाळी, वेगवेगळ्या प्रकारच्या थाळी ज्या आहेत या ठिकाणी आपण घेऊ शकतो, ज्या खानदेशी पद्धतीने तयार केलेल्या आहेत. या ठिकाणी फिश थाळी आणि खेकडा थाळी. खेकडा थाळी केवढ्याला आहे?
खेकडा थाळी 300 रुपयाला.
300 रुपयाला खेकडा थाळी आहे आणि फिश थाळी?
200 रुपयाला.
यात कुठला फिश आहे?
बांगडा फ्राय.
बांगडा फ्राय फिश थाळी जी आहे ही 200 रुपयाला या ठिकाणी आहे.
हा, बोला. एकच आलंय.
हा.
बोला सर, बसायचंय का?
बांगडा फ्राय, फिश फ्राय, पापलेट, ओले बोंबील.
ओले बोंबील, सुरमईची साईज बघू शकता. काय का थाळी आहे?
मुंबई अलिबाग स्पेशल आगरी कोळी सी फूड जे आहेत, तर दरवर्षी यांचा स्टॉल असतो. या स्टॉलला नक्की या. या ठिकाणी भिगवण स्पेशल मच्छी सुद्धा आहे. ही आहे भिगवण स्पेशल, भिगवण स्पेशल चिलापी, मस्तपैकी गरमागरम फ्राय झालेला बांगडा आहे आणि हा रहू मासा आहे.
आणि या ठिकाणी खेकडा थाळी आहे, सुरमई रवा फ्राय, बांगडा थाळी, बांगडा फ्राय, पापलेट रवा फ्राय, सुरमई थाळी असे वेगवेगळे फिश आपण या ठिकाणी एन्जॉय करू शकणार आहात. हा संपूर्ण जो सेक्शन आहे हा नॉनव्हेज सेक्शन आहे, ज्या ठिकाणी फिश आहेत, दम बिर्याणी आहे, त्याचप्रमाणे मटन, चिकन हे सर्व पदार्थ, वेगवेगळे पदार्थ या ठिकाणी आपण टेस्ट करू शकणार आहात. काही वेगवेगळे जे पदार्थ आहेत ते आपण आपल्याला दाखवलेले आहेत, परंतु बऱ्याच स्टॉलवर चिकन आहे, कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, त्याचप्रमाणे मटन थाळी आणि सोलकढी या स्टॉलवर आहे. या ठिकाणी चिकन खिमा पाव आणि स्पेशल पहाडी चिकन जे कोल्हापुरी पद्धतीने तयार केलं जातं. तर हा एक स्टॉल आहे रोहिणी टी स्टॉल, जिथं चहाचा फ्लेवर तुम्ही फ्री मध्ये आपण टेस्ट करू शकता आणि जर चहा आवडला तर आपण इथं चहा विकत घेऊ शकता. हा चहापत्ती यांची दरवर्षीची स्कीम असते, तर आधी चहा ट्राय करा आणि नंतर मग विकत घ्या.
चहा घ्या, चहा द्या, मागे चहा द्या, दादाला चहा द्या, टेस्ट करा, चहा द्या.
चहा घ्या, या इकडे चहा घ्या, या इकडे चहा घ्या, free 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 free.
चहा घ्या, पुढे द्या, चहा द्या,
या, या, पुढे या, पुढे या, या इकडे, पुढे या, फ्री.